क्रिकेटच्या इतिहासामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे फॉर्मॅट्स हे बघायला मिळाले होते. म्हणजे T20 झालं, त्यानंतर वन डे झालं, टेस्ट झालं. आता ह्यानंतर एक नवीन अजून एक फॉर्मॅट यायचे चान्सेस मोस्ट प्रोबेबली तयार झालेले आहेत, कारण की काही रिपोर्ट्सकडून आपल्याला कळते की एक नवीन फॉर्मॅट जानेवारी 2026 पासून आपल्याला बघायला मिळू शकतो इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये. तर तो काय असणार आहे त्यावरच आपण आज बोलणार आहोत. तर सर्वात प्रथम तुम्हाला सांगतो, हा फॉर्मॅट जो असेल तो वन डे सारखाच असेल. एक दिवस जी आहे ती पूर्ण मॅच चालणार आहे. त्याचं नाव असणार आहे टेस्ट T20. Test T20 म्हणजे काय असणार आहे? टोटल TEST MATCH सारख्या चार इनिंग असणार आहेत, पण त्यामध्ये 20-20 ओव्हरचीच एक एक इनिंग असणार आहे. त्यामध्ये दोन्ही टीमला जे आहे ना ते दोन दोन वेळेस बॅटिंग मिळणार आहे, म्हणजे प्रॉपर चार इनिंग असणार आहे. त्याला टेस्टच तुम्ही समजू शकता, पण ती आणि फक्त आणि फक्त एक दिवसाची. आता हे बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे की प्रेक्षक ह्याला कसा प्रतिसाद देतील, कारण की 80 ओव्हर एका दिवसामध्ये, ज्यामध्ये 20-20 ओव्हरच्या दोन इनिंग्स असतील, चार इनिंग्स असतील, यामध्ये कशा पद्धतीने टीम्स ज्या आहेत त्या खेळतील, कशा पद्धतीचे रन्स कॅल्क्युलेट होतील, कशा पद्धतीचे रेकॉर्ड्स होतील, या संपूर्ण गोष्टी बघणं देखील खूप जास्त इंटरेस्टिंग राहणार आहे. कारण की अतिशय इंटरेस्टिंग असं जे आहे ते बघायला आपल्याला पहिल्यांदा ऐकायला असं वाटतंय की हा जो फॉर्मॅट आहे तो अतिशय उत्तम असेल, पण जेव्हा तो लॉन्च होईल त्या टायमाला आपल्याला समजेल की ऍक्च्युली ह्याचं कशा पद्धतीचे रिस्पॉन्स जो आहे तो प्रेक्षकांना आणि प्लेयर्सला मिळतोय. तुमचं मत यावर काय, नक्की मला कमेंट करून सांगा.